एक कविता बायकोसाठी. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणे हा खरंच एक गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हालत नाही. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हालत नाही. घरातलं कोणाचं सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ काय आहे? नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ काय आहे? तुलनाच जर केली तर सांगा तुम्हाला काय येतं? स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच असतं. स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच असतं. नवरा नावाचं विचित्र माणूस तिलाच हसत बसतं. वय कमी असूनसुद्धा बायको समजदार असते. वय कमी असूनसुद्धा बायको समजदार असते. ती एक दिवस नसली तरी सर्वांची तारांबळ होत असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते. कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवस रात्र धावते. चिडत असेल मधून मधून सहनशीलता संपल्यावर. चिडत असेल मधून मधून सहनशीलता संपल्यावर, पण तुम्हीच सांगा काय होणार चोवीस तास जुंपल्यावर? बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी एक नंबरवर बसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी एक नंबरवर बसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी एक नंबरवर बसू नका. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.